आज मी वाळवणातली दही मिरचीची रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. वरण भात, भाजी, चपाती असा सगळा स्वयंपाक असला तरी ताटामध्ये चटणी, कोशिंबीर, ठेचा, लोणचे असे काही पदार्थ तोंडी लावायला पाहिजेच असतात, कारण या पदार्थांशिवाय जेवणाची मजा येत नाही. म्हणूनच आता तोंडी लावण्यासाठी dahi mirchi कशी करायची ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकदा केली की आपण ही वर्षभर साठवून ठेवू शकतो आणि जेवणासोबत खाऊ शकतो. तळल्यानंतर अगदी कुरकुरीत बनतात. तर चला मग या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. वाळवणातील dahi mirchi बनवण्यासाठी मी इथे 200 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. dahi mirchiसाठी खास करून अशा जाड मिरच्या वापरतात, पण माझ्या इथे अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे मी या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या घेताना थोड्याशा अशा पोपटी बघूनच घ्यायच्या आणि जर जाड मिरच्या असेल तर त्या घ्यायच्या. तर अशा पद्धतीने मी या मिरच्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून त्यानंतर त्या कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता जो काही मसाला आपण यावरती लावणार आहोत तो मिरचीच्या आतपर्यंत चांगला मुरला गेला पाहिजे, यासाठी आपण मिरचीला असा कट देणार आहोत, म्हणजे अशी उभी चीर द्यायची, म्हणजे मसाला चांगला आतपर्यंत मुरून जातो. तर पहिल्यांदा आपण हे मिरचीचं प्रिपरेशन करून घेऊयात. त्यानंतर आता या मिरच्या मी एका भांड्यामध्ये घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आता आपण सगळ्यात आधी घालणार आहोत हळद आणि मीठ. तर आपल्या आवडीनुसार यामध्ये हळद मीठ घालून घेऊयात. मी इथे 1 चमचा हळद तर 1.5 ते 2 चमचे मीठ घातलेलं आहे. पहिल्यांदा आपण याबरोबरच मिरच्या चांगल्या मिक्स करून घेऊ आणि मग दही घालू. विकत मिळणाऱ्या त्या मिरचीपेक्षा तुम्ही घरी केलेली dahi mirchi नक्कीच अधिक चवदार, खमंग लागेल. आता यासाठी आपल्याला घ्यायचं आहे घट्ट दही. तर इथे मी साधारण 300 ते 350 ग्रॅम घट्ट दही घेतलेला आहे. दह्यामध्ये जे पाणी असेल ते आपण अशा पद्धतीने गाळून घेऊयात. एका गाळणीमध्ये दही असं ठेवायचं, म्हणजे त्यामधील पाणी निघून जाईल आणि घट्ट दही मिळेल. तर दही घेतल्यानंतर ते चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर मी इथे घेतलेली आहे 2 चमचे भाजलेल्या धण्याची पूड, तर त्यानंतर घेतली आहे 2 चमचे भाजलेल्या जिऱ्याची पूड. तर असं जर आपण धणे जिरे भाजून घेतले ना की त्याची टेस्ट आणखीनच वाढते, एक खमंगपणा येतो. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि दही परत एकदा आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दह्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. फक्त एवढाच मसाला आपण दह्यामध्ये वापरतो आणि दह्यामध्ये चांगला मिक्स करून झाला की ते दही मिरचीवरती घालून मिरचींना चांगलं कोट करून घ्यायचं. हाताचा वापर करा आणि दही असं चांगलं घट्ट असेल की मिरचीवरती चांगलं कोट होऊन जातं, आतपर्यंत मुरतं. आता या मिरच्या लगेच उन्हात न ठेवता रात्रभर मी घरीच ठेवणार आहे झाकण मारून, जेणेकरून दही आतमध्ये व्यवस्थित मुरून जाईल.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण या मिरच्या आता बाहेर उन्हामध्ये वाळत घालूयात. तर एक प्लास्टिक शीट घ्या किंवा ताट घ्या आणि या रेसिपीमध्ये आपण दही वापरलं आहे आणि ते बराच काळ ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला शक्यतो प्लास्टिक किंवा स्टीलच्या ताटाचा वापर करावा लागेल किंवा भांड्याचा वापर करावा लागेल. जर्मन किंवा पितळ्याच्या भांड्याचा वापर करू नये. आता या सगळ्या मिरच्या मी चांगल्या अशा कागदावरती पसरवून ठेवलेल्या आहेत आणि जो काही आपला मसाला राहिला असेल तो मिरच्यांवरती असा टाकून घ्यायचा. आता चांगल्या कडकडीत उन्हात 4 ते 5 दिवस या मिरच्या वाळवून घेऊयात. 1-2 दिवस झाले की मिरच्या अशा टर्न करून घ्यायच्या, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा चांगल्या वाळून येतील. आपल्याला या वर्ष 2 वर्ष टिकवायच्या असतात, त्यामुळे याला चांगलं ऊन देणं तितकंच गरजेचं आहे. जर मिरच्या ओल्या असतानाच तुम्ही या पॅकिंग करून ठेवल्यात तर लवकर बुरशी लागते, मिरच्या लगेचच खराब होतात. त्यामुळे चांगल्या अशा कुरकुरीत होईपर्यंत वाळवून घ्या. आता 5 दिवस चांगलं ऊन दिल्यानंतर या मिरच्या मी आता तळायला घेते. एका वेळेला आपल्याला जेवढ्या मिरच्या पाहिजे आहेत तेवढ्या मिरच्या तळायच्या, बाकीच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवायच्या. आणि या मिरच्या तळताना मध्यम गरम तेलामध्ये तळून घ्यायच्या. चांगल्या खमंग खुसखुशीत कुरकुरीत या तळलेल्या मिरच्या तयार होतात. नेहमी अगदी अशाच कलरवरती मिरच्या दळून घ्यायच्या. मसाला चांगला कोट झाल्यामुळे मिरच्या अगदी चटकदार तयार होतात आणि जर तिखट मिरच्या असतील तर आणखीनच मजा येते. शाकाहारी जेवणात तोंडी लावायला हा खूप छानच प्रकार आहे. तर मग एकदा करून चांगले 1-2 वर्ष स्टोअर करून ठेवा. तर लगेचच मग दही मिरच्यांची रेसिपी करायला घ्या. आजची ही रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.